जवाहरनगर परिसरात काही व्यक्तींकडून मतदान कार्ड जमा करत मतदान न करण्यासाठी पैसे दिल्याचा व्हिडिओ व्हायरल होता. जवाहरनगर पोलिसांनी संबंधित व्यक्तींना अटक करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आज पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषद घेत याविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
अशोक रामभाऊ वाकुडे आणि नदीम अहमद खान पठाण या आरोपींनी मतदान करण्यासाठी प्रत्येकी दोन हजार रुपये वाटप केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तर डीसीपी नवनीत काँवत या व्हिडिओची संपूर्ण चौकशी करत संबंधित आरोपी व्यक्तींना अटक करून त्यांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जवाहरनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांनी त्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून घेतलाय.
नाही, काल जी जवाहरनगर पोलीस स्टेशनला आपण जो काही गुन्हा दाखल केलेला आहे, ज्याच्यामध्ये बा बी एन एस एकशे सव्वीस दोन, एकशे एकाहत्तर, एकशे त्र्याहत्तर, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये बा एफ एस टी पथकाचे जे प्रमुख आहेत, भरारी पथकाचे सागर गोरे यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी आहे की डी सी पी नवनीत कंवर आमचे झोन टूचे, त्यांच्याकडं एक व्हिडिओ आलेला होता, ज्याच्यामध्ये दोन लोक काही पैशाच्याबद्दल बोलत होते. या अनुषंगाने व्हेरीफाय करण्याकरता एफ एस टीच्या टीम आणि आमचे जवाहरनगरचे सिनियर पी आय हे त्या ठिकाणी ताबडतोब गेले. त्या लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे पैसे किंवा कॅश ही काही मिळून आले नाही, परंतु त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी अशी सविस्तर माहिती सांगितली की दिनांक सोळा रोजी अशोक वाकुडे यांनी नि निदम पठाण याला दोन हजार रुपये दिलेले होते आणि त्याच्याकडचं आधार कार्ड आणि त्याचं वोटिंग कार्ड हे त्यांनी घेतलेलं होतं, जेणेकरून त्यांनी मतदान करायला जाऊ नये या अनुषंगाने. या अनुषंगाने त्यांनी कबुली दिल्यानंतर आपण त्या दोघांनाही ताब्यात घेतलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक देखील केलेली आहे आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी करून त्याच्यावरील पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
रक्कम किती मिळाली आणि अ, रक्कम निवडणुकीशी काही संबंध नाही याचा.
कोणता?
हे जे तुम्ही सांगताय की दोन हजार रुपये त्याच्याकडे
त्यांनी सांगितलं ना, मतदान करायला जाऊ नये म्हणून त्यांनी त्याला पैसे दिलेले होते. त्याच्याकरता ते आम्ही जे काय गुन्हा दाखल केलेला आहे आणि हे जे कलमं लावलेले आहेत ते या अनुषंगानेच लावलेले आहेत. जे लावलेले आहेत आपण मी बी एन एस एकशे सव्वीस दोन, एकशे एकाहत्तर, एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे, तीन पाच प्रमाणे.
नाही, अ, रात्री दोन कोटीपेक्षा जास्त रक्कम होती आणि ती दाखवली नाही
नाही, ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या गोष्टीचं सगळं जी नाही या गोष्टीचं चित्रण ही जी माहिती आल्यानंतर भरारी पथकाचे प्रमुख आमचे अधिकारी आणि आमची जी टीम केलेली आहे त्यांनी स्वतः रेकॉर्डिंग केलेलं आहे.
असा आरोप अंबादास दानवेंनी केलाय आणि तुमच्यावर.
सर्व बाबींचं रेकॉर्डिंग त्या दोन्ही आरोपींच्या बरोबरचं पूर्णपणे आमच्याकडे आहे. त्या ठिकाणी आमची पथक गेल्यानंतर कोणत्याही प्रकारची पैसे किंवा कॅश ही मिळून आलेली नव्हती. आरोपींकडे चौकशी करता ही जी घटना घडलेली आहे ही सोळा नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता घडलेली आहे, परंतु तरी देखील याबाबत सखोल चौकशी करून पुढील कायदेशीर कारवाई आणि तपास करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
सोळा तारखेला जर व्हिडिओ आहे, ती घटना कधीची आहे?
सोळा तारखेला सकाळी अकरा वाजताची घटना आहे. असे पैसे जे दिल्याची घटना आहे ती सोळा तारखेला अकरा वाजताची घटना आहे. व्हिडिओ जो आहे तो आमच्याकडे आलेला आहे, तो काल संध्याकाळी उशिरा आलेला आहे तो डी सी पींकडे.
व्हिडिओ कधीचा आहे त्याबाबत?
व्हिडिओ व्हिडिओ कालचा आहे, व्हिडिओ काल आला आमच्याकडे.
फोटो शूट वगैरे ते
ते कोणीतरी मोबाईलवरती त्याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि रेकॉर्डिंग करून तो जो व्हिडिओ आहे तो डी सी पींकडे पाठवलेला होता. डी सी पीने या अनुषंगाने एफ एस टीला अलर्ट केलं होतं आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षणाला अलर्ट केलं होतं आणि त्यांनी या संदर्भात जाऊन लगेच त्या दोन लोकांकडे चौकशी केलेली होती. त्यांनी जी बातमी सांगितली त्या आधारे आपण एफ एस टीच्या प्रमुखाची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे.